Friends with benefits काय आहे? म्हणजे काय हल्लीच्या जेनझी जे टर्म्स आहेत त्या सहज एक्सप्लोर करतात की काय असतं नेमकं?
तुला माहित नाही काय असतं?
नाही, Friends with benefits म्हणजे तू तुला पटते काही गोष्ट?
अजिबात नाही.
नाही पटत का?
मला मला पर्सनली अजिबात नाही पटत, कारण मला असं वाटतं की अं, मी प्रेम किंवा या रिलेशनशिप या गोष्टींबद्दल खूप ओल्ड स्कूल आहे असं मला वाटतं.
ओके.
आणि अं, म्हणजे मी असं कोणाला जज नाही करत आहे, ज्यांना पटतंय त्यांनी ट्राय करून बघावं, ओके.
हम्म. ट्राय करून बघायला.
पण मला तसं नाही, मला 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 असं वाटत नाही की मला त्याच्यात काही पण अप्रूप वाटेल.
बरेच असे मुलं आहेत मला माझ्या याच्यामध्ये सांगितलं त्यांना असं नाही आवडत की you know, एका मुलींचा एखादा बेस्ट फ्रेंड असणं किंवा ते जेलस फील करतात.
पण बेस्ट फ्रेंड म्हणजे काय, ती मुलगी काय करते त्यांच्याबरोबर याच्यावर डिपेंडंट आहे.
बेस्ट फ्रेंड
आता मला सांगा, या सिच्युएशन मध्ये ते दोघ जण डेट करतायत का मुलगा मुलगी?
नाही.
मग कसं जेलस होऊ शकतो हा मुलगा?
पण एखाद्याला वाटू शकतं की अरे डेट करतात, पण ते मुळात करत नाहीत, क्लोज आहेत, क्लोज फ्रेंड्स आहेत.
पण एक मिनिट, ते जर करत नाही डेट तर मग त्या मुलाला असं कसं वाटू शकतं की आम्ही डेट करतोय? असं असतं ना की आत्ता हा मुलगा आवडतोय पण मग उद्या कदाचित तो पण आवडू शकतो.
होऊ शकतं,
पण मग काहीतरी क्लॅरिटी असायला पाहिजे, असायला पाहिजे.
मिळालं असायला पाहिजे. पण हल्ली हे होतंय असं
जोपर्यंत क्लॅरिटी येत नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाच कमिट करू नका.
कमेंट करून
कमिट करू नका म्हणजे I mean असं नाही की कमिट पण करू नका आणि काय म्हणतात त्याला असं अ, झुरवत पण ठेवू नका.
होल्ड हा झुल.